आज शनिवार, हा थोडासा गंमतशीर खेळ आहे. प्रत्येकीच्या हातात एक बिस्किट दिला आहे. ते बिस्किट ते कपाळावर ठेवून हात न हलवता मानेच्या साह्याने किंचित बिस्किटाला हलवून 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 आपल्या तोंडात घेतील आणि जी घेईल ती विजेती. दमानं खेळा. स्टार्ट. हसू नका. बघूत. दोन दोन राहिल्या बघा. बघू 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 बघू. Very good, very good, very good. शेवटची राहिली, जमते का पाहून. दमान दमान दमान. येतय येतय. हा, टाळ्या वाजवा. आज खेळ मुले खेळत आहेत. स्टार्ट. दमा ए दमान खेळा, दमान खेळा. जोरात जर हलवला तर पडणार आहे ते. एकदम हळू खेळावं लागते, एकदम हळू खेळावं लागतंय. मुलींपेक्षा मुलं चांगलं खेळत आहेत. दोघं बाद झाले. Very good. एकालाही जमलेलं नाही. चार मुली प्रयत्न करीत आहेत. एक, दोन, तीन, स्टार्ट. कपाळावर व्यवस्थित ठेवा बिस्किट आणि दमान करा, दमान करा. बिलकुल दमान केला तरच जमेल ते. बिलकुल दमान करा, बिलकुल. इकडल्या बा जमा जमाले बघा थोडं थोडं. छान छान. दमान, हसू नका. पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करा. कोणालाही जमलं.